आवाज चालू नाही का? वन मिनिट ऍक्टिव्हिटी, एकच मिनिट आवाज चालू करू द्या. दिसतंय का? सांग दीदी. चला, प्रश्न असा आहे की भारत आपलं सॉरी उतारा पहिला, भारत हा कृषी प्रधान देश आहे. शेतीवर अवलंबून आहेत. शेतीसाठी पाणी, सुपीक माती आणि हवामान योग्य असणे आवश्यक आहे. पाऊस नसेल तर पिकांची वाढ थांबते आणि शेतकऱ्यांना तोटा होतो. आधुनिक काळात शेतीसाठी वैज्ञानिक पद्धतीचा वापर वाढला आहे. ट्रॅक्टर, सिंचन यंत्रणा आणि सुधारित बियाणे यामुळे उत्पादन वाढले आहे. शेती केवळ अन्न पुरवठ्यासाठी नव्हे तर देशाच्या अर्थव्यवस्थेचा मुख्य आधार आहे. पहिला प्रश्न, शेतकऱ्यांना तोटा का होतो? शेतकऱ्यांना तोटा का होतो? पाऊस जास्त पडल्याने होते का? नाही. पाऊस न पडल्याने, वादळ, तर पाऊस न पडल्यामुळे, बरोबर आहे. दुसरा प्रश्न आहे, पहिला झाला. दुसरा बघा, वैज्ञानिक पद्धती वैज्ञानिक पद्धती वापरल्याने काय घडले? काय घडले? वैज्ञानिक पद्धती वापरल्या, इथं आहे बघा, उत्पादन वाढले. ठीक आहे, उत्पादन वाढले. शेती ही देशासाठी महत्वाची का आहे? शेती ही देशासाठी का महत्वाची आहे? तर ती अर्थव्यवस्थेचा आधार आहे, ती खेळासाठी वापरली जाते, फक्त पाण्यासाठी. अर्थ शेवटच्या वळीत आहे, ते अर्थव्यवस्थेचा काय आधार आहे, ऑप्शन नंबर एक. चौथा प्रश्न, तोटाचा विरुद्धार्थी फायदा. तोटाचा विरुद्धार्थी फायदा. तोटाचा विरुद्धार्थी काय येते? फायदा. तोटाचा विरुद्धार्थी दिसते का? आवाज येते का? ठीक आहे. नंतरचा बघा, शेती ही फक्त अन्न पुरवठ्यासाठी असते. शेती ही फक्त अन्न पुरवठ्यासाठी असते हे विधान कसं योग्य आहे, अयोग्य आहे, अंशतः योग्य आहे, सांगता येत नाही. शेती म्हणते फक्त अन्न पुरवठ्यासाठीच असते. अरे चुकीचं आहे. फक्त अन्न पुरवठ्यासाठीच आहे का? नाही.
दुसरा उतारा सांगा. फक्त केवळ आलं की मग ते विधान चुकीचंच असणार. नदी ही निसर्गाची देणगी आहे, ती डोंगरातून उगम पावते आणि शेवटी समुद्रात मिळते. नदीमुळे शेती मिळते, लोकांची तहान भागते आणि गावांचे जीवन समृद्ध होते. नदी किनारी वसलेली गावे आणि शहरे आर्थिकदृष्ट्या विकसित होतात. पावसाळ्यात नद्यांचे पाणी वाढते, त्यामुळे नद्यांचे योग्य व्यवस्थापन करणे अत्यंत गरजेचे आहे. नदीचे पाणी दूषित झाल्यास आरोग्यावर दुष्परिणाम होतात. स्वच्छ नद्या ही आरोग्यदायी जीवनाचे प्रतीक आहे. बघा, नदी निसर्गाची देणगी, डोंगरातून उगम पावते आणि शेवटी समुद्रात मिळते. नदीमुळे शेतीस पाणी मिळते. बघा महत्वाचे आहे, नदी कशाची देणगी आहे? निसर्गाची. डोंगरातून उगवते, उगम पावते आणि शेवटी समुद्रात मिळते. नदीमुळे शेतीस पाणी मिळते, लोकांची तहान भागते, गावांचे जीवन समृद्ध होते. नदी किनारी वसलेली गावं, शहर आर्थिकदृष्ट्या विकसित होतात. बरं, आणि उतारा वाचला. नद्यामुळे शेतीला काय मिळते? पाणी, हवा, सुपीक माती, वाळू. नद्यामुळे शेतीला काय मिळते? पाणी मिळते. महत्वाचं उत्तर पाणी. नदी किनारी वसलेली गावे कशी होतात? इथं आहे बघा, नदी किनारी वसलेली गावं आणि शहर आर्थिकदृष्ट्या विकसित होतात. ऑप्शन नंबर एक. त्याच्यानंतर नदीचे व्यवस्थापन का गरजेचे आहे? पूर टाळण्यासाठी. उतार्यात आहे बघा, नदीचे व्यवस्थापन का गरजेचे आहे? हे बघा, हे नाही कळालं. बघा, पावसाळ्यात नद्यांचे पाणी वाढते आणि पूर येऊ शकतो, त्यामुळे नद्यांचे योग्य व्यवस्थापन गरजेचे आहे. म्हणजेच पूर टाळण्यासाठी, टाळण्यासाठी म्हणजे न येण्यासाठी, टाळण्यासाठी म्हणजे पूर न येण्यासाठी. ठीक आहे. दूषितचा विरुद्धार्थी शब्द कोण सांगते? दूषितचा विरुद्धार्थी, दूषित, दूषित म्हणजे अस्वच्छ, गढूळ, अशुद्ध, त्याचा विरुद्धार्थी स्वच्छ येते. दूषितचा विरुद्धार्थी काय येते? स्वच्छ. दहावा प्रश्न आहे, नदीचे पाणी दूषित असले तरी त्याचा दुष्म-, दुष्परिणाम होत नाही, हे विधान कसं आहे? नदीचे पाणी दूषित असले तरी त्याचा परिणाम होत नाही म्हणते, चुकीचं आहे. ठीक आहे, परिणाम होत नाही म्हणते, यार परिणाम होते ना बाप्पा, अयोग्य आहे. उतारा तिसरा, विद्यार्थी हा समाजाचा पाया आहे. विद्यार्थी हा समाजाचा पाया आहे. तुम्ही म्हणले पाया म्हणजे पाया पडायच्या कसं, काही म्हणू नको रे, है ना. विद्यार्थी हा समाजाचा पाया आहे. शिक्षणाद्वारे त्याचे व्यक्तिमत्व घडते. वाग हो, शिक्षण महत्वाचे है ना. शाळा आणि शिक्षक यांच्या मार्गदर्शनाने विद्यार्थी ज्ञान, संस्कार आणि जबाबदारी शिकतो. मेहनत आणि शिस्त यांच्या आधारावर तो यश मिळवतो. यश कस काय मिळते बरं? मेहनत आणि शिस्त. लय मेहनत करावं लागते आणि शिस्त. अरे है ना. अभ्यासाकडे दुर्लक्ष केल्यास प्रगती थांबते. म्हणून प्रत्येक वेळेचा योग्य वापर करून आपले ध्येय साध्य करावे. विद्यार्थी हा भविष्यातील नागरिक आहे आणि देशाच्या प्रगतीचा कणा आहे. तुम्ही म्हणले सर उत्तर डबल वाचायचा का? मी म्हणलं टिबल वाच. विद्यार्थी पहिली ओळ बघ. विद्यार्थी समाजाचा काय आहे? विद्यार्थी समाजाचा काय आहे? पाया आहे. शिक्षणाद्वारे त्याचे व्यक्तिमत्व घडते. शाळा आणि शिक्षक यांच्या मार्गदर्शनाने विद्यार्थी ज्ञान, संस्कार आणि जबाबदारी शिकतो. मेहनत आणि शिस्त यांच्या आधारावर तो यश मिळवतो. बघा, विद्यार्थी समाजाचा पाया आहे हे तर माहिती आहे. समाजाचा पाया कोण? विद्यार्थी. आणि त्याचं व्यक्तिमत्व कसं घडतंय? शिक्षणामुळं. बरं, शाळा आणि शिक्षक यांच्या मार्गदर्शनाने शाळेत शाळा शाळेत गेल्यावर शिक्षक महत्वाचा असते आणि शाळेत आणि शाळा आणि शिक्षक यांच्या मार्गदर्शनाने विद्यार्थी ज्ञान घेते. त्याच्यावर संस्कार आणि जबाबदारी हे सगळे गुण अंगीकृत होतात. मेहनत, शिस्त या आधारावर विद्यार्थी यश मिळवते. आता यश मिळवायचे म्हणल्यावर मेहनत करावं लागणार, शिस्त लावावी लागणार. अभ्यासाकडे जर दुर्लक्ष केलं तर प्रगती थांबणार. म्हणून प्रत्येक विद्यार्थ्याने वेळेचा योग्य वापर करून आपले ध्येय साध्य करावे. विद्यार्थी हा भविष्यातील नागरिक आहे आणि देशाच्या प्रगतीचा सुद्धा कणा आहे. विद्यार्थी ज्ञान कुणाकडून मिळवतो? शिक्षकाकडून, मित्रांकडून, शेतकऱ्याकडून, प्रवाशांकडून, शिक्षकांकडून. प्रवासी काही म्हणतात का? अभ्यासाकडे दुर्लक्ष केल्यास काय होते? प्रगती थांबते, अभ्यास वाढतो, यश मिळते, आनंद वाढतो. दुर्लक्ष केल्यास प्रगती थांबते. विद्यार्थ्यांनी यश मिळवण्यासाठी काय आवश्यक आहे? मेहनत आणि शिस्त. मेहनतचा समानार्थी शब्द कोणता? मेहनतचा समानार्थी शब्द, मेहनतचा समानार्थी परिश्रम, मेहनतचा समानार्थी परिश्रम. पंधरा, विद्यार्थी हा देशाच्या प्रगतीचा कणा आहे. हे विधान करेक्ट आहे, योग्य आहे.
काहीच अडचण नाही. आरोग्य हे माणसाचे खरे धन आहे. आरोग्य हे माणसाचं काय खरे खरे धन आहे. बरं, निरोगी शरीरात शरीरात निरोगी मन वास करते. वागो हो, प्रत्येकाचं आरोग्य चांगलं असावं लागते, म्हणून म्हणतात आरोग्यम धनसंपदा. आरोग्यच आपली संपत्ती आहे. निरोगी शरीरात म्हणजेच आरोग्य जर चांगलं असतं तर आपलं शरीर निरोगी राहते आणि निरोगी शरीरात निरोगी मन वास करते. म्हणजे आपलं आरोग्य चांगलं तर मन सुद्धा आपलं. काय काय करावं लागन? नियमित व्यायाम करावा लागन, संतुलित आहार, चांगला आहार घ्यावा लागन, पुरेशी झोप घ्यावा लागन. यामुळे आरोग्य काय राहते आपलं? चांगलं राहते. बरोबर आहे. यामुळे आरोग्य कसं राहते आपलं? चांगलं राहते. बघा, नियमित व्यायाम, सगळेजण व्यायाम तर लय बकळ करीत असतात, ठीक आहे. संतुलित आहार, चांगला आहार घेत असताना, झोप बी रटावून घेत असताना आरोग्याकडे दुर्लक्ष जर केलं तर आजार होतात, कार्यक्षमता कमी होते. चांगल्या सवयी जर आपण अंगीकारल्या तर शरीर मजबूत आणि मन प्रसन्न राहते. आरोग्यदायी जीवनशैली अवलंबणे हे प्रत्येक व्यक्तीचे कर्तव्य आहे. पहिला प्रश्न दोनदा उत्तर वाचा. आरोग्य चांगले राहण्यासाठी काय आवश्यक आहे? झोप न येणे, फक्त काम, फक्त खेळ नाही. व्यायाम, आहार, झोप. व्यायाम, आहार, झोप. व्यायाम, आहार, झोप. व्यायाम, आहार, झोप. ठीक आहे. आरोग्याकडे दुर्लक्ष केल्यास काय होते? आजार होतात, शरीर मजबूत होते, मन आनंदी होते. आजार होतात. काय होतात? आजार. अठरा नंबर, चांगल्या सवयी अंगीकारल्यास काय होते? चांगल्या सवयी अंगीकारल्यास काय होते? वरी हे बघा, चांगल्या सवयी कुठे बघा, चांगल्या सवयी अंगीकारल्यास दिसलं नाही? हे काय तर चांगल्या सवयी अंगीकारल्यास शरीर मजबूत आणि मन प्रसन्न राहते. शरीर मजबूत आणि मन प्रसन्न, एक नंबर. एकोणीस नंबर, निरोगी या शब्दाच्या विरुद्धार्थी, निरोगीच्या विरुद्धार्थी आजारी, निरोगीच्या विरुद्धार्थी आजारी, निरोगीच्या विरुद्धार्थी आजारी, निरोगीच्या विरुद्धार्थी आजारी, निरोगीच्या विरुद्धार्थी आजारी. आरोग्य माणसाचे खरे धन नाही, हे विधान कसं आहे? बाप्पा हे काय म्हणते बघा, आरोग्य हे माणसाचं खरं धन नाही म्हणते, चुकीचं आहे, अयोग्य आहे. आरोग्य हे माणसाचं खरं धन नाही म्हणते, हे अयोग्य विधान आहे, चुकीचं आहे, चुकीचं आहे, बरोबर आहे, ठीक आहे.
चला बघा हो, काही तुम्हाला प्रश्न विचारतो. ठीक आहे, प्रश्नांचे गटागट पटापट लटालट उत्तर द्यायची. ठीक आहे, सव्वा बाराशे कोण सांगते? सव्वा बाराशे, सव्वा बाराशे सांगा. सव्वा बाराशे, बाराशे पंचवीस. सव्वा रुपया कोण सांगते? सव्वा रुपया म्हणजे एक पॉइंट पंचवीस. सव्वा रुपया म्हणजे किती? एक पॉइंट पंचवीस. सव्वा रुपया म्हणजे किती? एक पॉइंट सव्वा रुपया म्हणजे एक पॉइंट पंचवीस बरं. एक रुपया आणि पंचवीस पैसे, एक रुपया आणि पंचवीस पैसे, एक रुपया आणि पंचवीस पैसे. तुम्ही म्हणले सर हे तर सोपा प्रश्न झाला, अवघड द्या. मी म्हणलं ठीक आहे अवघड घे. दोन एक्स अधिक तीस अंश, हा तर एक्सची किंमत काढ. एक्सची किंमत काय येते? जे एन व्ही दोन हजार पंचवीस सव्वीस साठी हा तर लय महत्वाचा प्रश्न आहे आपल्या या वर्षीच्या परीक्षेसाठी. तर उत्तर काय येते बबले डबले? एक्सची किंमत किती येते?
काय सांगताल तुम्ही? काहीतरी सांगताल. निकिता ताई म्हणते पन्नास, सिद्धिताई म्हणते सत्तर, प्रिशाताई म्हणतात पन्नास. हा आता इकडे बघा, हे रेषीय जोडीतील कोन आहेत आणि या रेषीय जोडीतील कोनांच्या मापांची बेरीज किती येते? एक्स अधिक दोन एक्स अधिक तीस. रेषीय जोडीतील कोनांच्या मापांची बेरीज असते एकशे ऐंशी अंश. रेषीय जोडीतील कोनांच्या मापांची बेरीज किती असते? एकशे ऐंशी. ही एक्स आणि ही दोन एक्स अधिक तीस. हम्म बघा, ही एक्स वेगळी आणि ही दोन एक्स अधिक तीस वेगळी. ठीक आहे. मग सगळे मिळून किती होतात? हे एक्स म्हणजे एक एक्स, एक एक्स आणि दोन एक्स किती एक्स? तीन एक्स. एक एक्स आणि दोन एक्स किती एक्स? तीन एक्स. मग हे तीन एक्स आलं अधिक तीस, तीन एक्स अधिक तीस बरोबर एकशे ऐंशी. मग जे काय आलं ते खरकट मी लिहितो इथं. तीन एक्स अधिक तीस काय आलं? तीन एक्स अधिक तीस, तीन एक्स अधिक तीन एक्स अधिक तीस बरोबर एकशे ऐंशी. मग हे प्लस तीसचे तिकडे गेल्या मायनस तीस, तीन एक्स ला तीन एक्स, एकशे ऐंशी ला एकशे ऐंशी, प्लस तीसशे मायनस तीस, तीन एक्स ला तीन एक्स, एकशे ऐंशी मधून तीस गेले एकशे पन्नास. ठीक आहे. मग तीनच्या आणि एकशे मध्ये गुणिले चिन्ह असते, एक्स बरोबर एकशे पन्नास छेद तीन. भाग जर दिला तीन पाचे पंधरा, शून्यला शून्य, एक्सची किंमत किती आली? पन्नास. बरोबर आहे प्रिशाताई, पन्नास डिग्री, पन्नास अंश बर का, पन्नास अंश आलं.
आलं सगळ्यांचं? आदित्य भाऊचं आलं म्हणजे विषय संपला. ठीक आहे, लगेच दोन मिनिटाचा वॉटर ब्रेक आणि त्या ब्रेक नंतर लगेच.